तर मित्रांनो, आज इकडे आमच्या इकडे पण भरपूर पाऊस लागला आहे आणि तुम्हाला दाखवतो आज आमच्या इकडे किती पाऊस लागला आहे तो. हे आमचं घर आहे मागे तिथे दिसतंय ते. आणि आता इथेच थोड्या ह्याच्यावरती इकडे व्हाळ आहे हा बघा. आणि तिकडे मळा पण आहेत पुढे, खाली दिसतोय तो व्हाळ आहे. हा बघा किती खतरनाक पाऊस झाला आहे आज. म्हणजे कालपासून लागतोय पाऊस आहे आणि आज फाटपटीपासून तर खूपच भयानक पाऊस पडला आहे. हे आमच्या इथलं देवस्थान आहे आणि हा वड आहे पुरा. हे बघा पुढे आहे तो मळा आहे, इकडे पण शेती चालते. आणि व्हाळाला पुरा हौर आलेला आहे. व्हाळ आणि मळा एकत्रच झालाय. इकडे सार्वजनिक विहीर आहे पुढे. जबरदस्तच पाऊस झालेलो आज. फाटपटीपासून पाऊस पडता. आणि ह्या सगळा पाणी तिकडे समुद्रात जाता. खतरनाक. इकडे पण मळे असत आणि ते पण एकत्रच झालं, सगळा एकत्रच झालेला. ही सार्वजनिक विहीर पुरेपूर विहीर भरलेली आहे आणि हो पुरो वड हा. पाणीच पाणी झालेलं सगळीकडे, पाणीच पाणी.
आणि ही बघा आमची घरा अकडे वरती असत. ही वरती घरा आहोत आमची. पाण्याचो झोत बघा केवढो हा तो. आता एक माड पडलेलो वाटतं थंय. आणि ह्या मळ्यात ह्या समोरचो जो मळा हा ना, त्याच्यात जो समुद्राचा पाणी आहे ना, ता पण भरता, पुरा खारटान झालेला आहे सगळे, म्हणजे मिठासारख्या झालेला सगळा. त्याच्यामुळे शेती काय तकडे होत नाही. आता जवळपास 2-3 वर्ष कोण शेतीच करत नाही. हे बघा, ही आमची घरा असं तिकडे माड लावलेले आहेत. हे बघा, हे चिकूचा झाड हा. आणि सगळी ही भटवाडी, याकडे वरती सगळी घरा असत. आता वज्रावर आलेलो आहे. पाणी बघा काय भरला. झोत बघा काय हा तो पाण्यात. हे रिक्षावाले घालतात तर गाडी आहे, पण पाणी भरपूर असा. अजून एका तासा, अर्ध्या तासात या पाणी नाहीसा होत, कारण या पाणी थांबत नाही.
हे बघा, इथपर्यंत पाणी होता सकाळी, तरी आता बराचसा पाणी कमी झाला. आता जर पाऊस जर पडलो नाही, तर जर अर्धो एक तास जर पाणी पाऊस जर नाही पडलो तर पाणी कमी होतं. हे आताच बघा, आता तर मगाशी भरपूर होता पाणी आहे ना, पण कमी झाला, कारण ह्या कातळावरचं सगळं पाणी येतं खाली आणि डायरेक्ट ह्या व्हाळात ना डायरेक्ट समुद्रात जाता, त्याच्यामुळं असं थांबान राहत नाही पाणी. आता झोत कमी झालो पाण्याचो. सकाळी पुलावरनं पाणी गेलेला, हे बघा, वरती कचरो वगैरे इलेलो हा पुलावर, आणि आता बऱ्यापैकी पाणी कमी झाला. रस्तो पूर्ण पाण्याखाली गेलेलो.